नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
सर्वसामान्य रिक्षा चालकांविरोधात गुंडगिरी करून मारहाण करणाऱ्या गुंड रिक्षा चालकांविरोधात पोलिसांकडून अटकेची कारवाई. पुणे स्टेशन येथील महाराष्ट्र शासनाद्वारे संचलित प्रीपेड बूथ स्टँड येथे शुक्रवारी झालेल्या किरकोळ कारणावरून रिक्षा चालकांना झालेल्या मारहाणीविरोधात येथील बंड गार्डन पोलीस स्टेशन येथे मारहाण झालेल्या रिक्षा चालक आसिफ शेख यांनी केलेल्या फिर्यादीवरून गुंड रिक्षा चालकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यासाठी पोलिसांकडून व्हायरल झालेले व्हिडिओ तसेच पुणे रेल्वे स्टेशन परिसरातील CCTV फुटेजचा वापर करून सदरचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यानुसार आरोपींवर भारतीय न्याय संहिता अंतर्गत 115(2), 189(2), 191(1), 191(2), 351(1), 351(2), 351(3), 352 या कलमानुसार 10 आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल केलेल्या गुंड रिक्षा चालकांपैकी 3 रिक्षा चालकांना अटक करण्यात आली आहे व इतर 7 जणांचा शोध पोलिसांकडून घेण्यात येत आहे व त्यांनाही तात्काळ अटक करण्यात येईल व त्यांचा रिक्षा परवाना रद्द करण्यात येईल, असे पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आलं. सदरची कारवाई करताना प्रीपेड व्यवसाय करणाऱ्या सर्वसामान्य रिक्षा चालकांकडून सांगण्यात आले की येथील गुंड रिक्षा चालक हे प्रवाशांना अतिप्रमाणात भाडे सांगून त्यांची लुटमार करतात. तसेच बूथवर व्यवसाय करण्यासाठी येणाऱ्या महिला रिक्षा चालक यांच्याबरोबर सुद्धा काही दिवसापूर्वी येथे गुंड रिक्षा चालकांकडून अरेरावीची व दादागिरीची भाषा करून महिलांना अवाच्य भाषेत शिवीगाळ करण्यात आली होती. त्यावेळेस महिलांकडून त्यांना समज देऊन NC दाखल करण्यात आली होती. त्याच अनुषंगाने आज शनिवारी गुंड रिक्षा चालकांवर पहाटे 5 वाजता गुन्हा दाखल झाल्यानंतर महिलांकरिता पुणे स्टेशन येथील प्रीपेड बूथ येथे महिलांच्या नावच्या राजमाता जिजाऊ रिक्षा स्टँडचे उद्घाटन सुद्धा आज कामगार नेते, महाराष्ट्र कामगार सभा अध्यक्ष माननीय डॉक्टर केशव नाना क्षीरसागर यांच्या हस्ते करण्यात आले. पुणे न्यूज नेटवर्क, राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, योगेश जंगम.
पुणेकरांनो, आपण साखरपुडा, लग्न, रिसेप्शन, वाढदिवस, शैक्षणिक, सांस्कृतिक, शासकीय कार्यक्रम, सत्कार समारंभ अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन करत आहात. येणाऱ्या अतिथींचा, मान्यवरांचा पुणेरी पद्धतीने मानसन्मान करायचा आहे तर वाट कसली पाहताय? सर्व प्रकारचे फेटे, पगड्या, मूर्तीचे ड्रेस, छत्री, अवदागिरी पासोड्या, विविध प्रकारच्या टोप्या अतिशय सुंदर बांधणी केलेले वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध असून खंदारे पेठेवाले यांचे स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट असून हे डिस्ट्रीब्युटर असल्याने आपल्याला उत्कृष्ट कारागिरीमध्ये होलसेल दरामध्ये सर्व्हिस उपलब्ध असून याचा ग्राहकांनी व्हिजिट व कॉल करून आपली ऑर्डर त्वरित बुक करून आकर्षक सवलतीचा लाभ घ्यावा. पुणेकरांसाठी सर्व प्रकारच्या पगड्या व फेट्यांचा खजाना ठिकाण एकमेव खंदारे फेटेवाले, 545, रविवार पेठ, सोन्या मारुती चौक जवळ, पुणे 2. ऑर्डर बुकिंगसाठी संपर्क 9890255687, 9075029288.
कस्टमरला माझी एकच रिक्वेस्ट आहे की आम्ही सर्व प्रकारच्या प्रोव्हाइड सर्व्हिस तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत काय आणि आश्चर्यकारक स्वस्त आहेत, वाजवी दरामध्ये आहेत. आणि इथे आल्यानंतर एकच बेनिफिट आहे की तुम्हाला इथे आल्यानंतर ग्रूमसाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे आणि तेही एकदम रास्त दरात भेटणार आहे. मार्केटपेक्षा नक्कीच आपल्याकडे सर्व गोष्टी स्वस्त आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला इथं आल्यानंतर तुमचा वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टी वाचल्या जाणार आहेत. आणि ऑल आयटम म्हणजे तुम्हाला लागणाऱ्यापासून नवरदेवाच्या फेट्यापासून तर अगदी मोजडीपर्यंत सर्व प्रकारचे सर्व गोष्टी आपल्याकडे इथे एकाच ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होणार.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.